नमस्कार, आज आपण रव्यापासून करंजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि एक वाटी दूध घेतले, तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे, मीठ घेतले चवीपुरतं. इथे तेल आपण तापून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता हे रव्यामध्ये घालू आणि आता रव्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा, मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये बसेल एवढं दूध घालायचं आहे. आधी थोडं थोडं दूध घालून रवा मळून घ्यायचा आहे. हे बघा, असं सगळं मिक्स करायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. लागेल तसं दूध घालायचं आहे. इथे रवा मळून तयार आहे. आपण चपातीचा पीठ मिळतो तसा मळून घ्यायचा आहे. इथे बघा, छान गोळा तयार झालेला आहे. आता याला वीस ते पंचवीस मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. आता इथे सारणसाठी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, मी बारीक किसून घेतले. पाव वाटी रवा, पाव वाटी साखर, वेलची पूड, काजू आणि बदाम बारीक चिरून घेतलेला आहे. इथे एक दोन चमचे तूप घालायचं आहे कढईमध्ये. तूप चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये काजू बदाम परतून घेऊ. एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. इथे बघा, हे परतलेलं आहे, पण आता काढून घेऊ. ह्याच कढईमध्ये रवा परतून घेऊ. रवा छान असं परतून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे, काढून घेऊ. ह्याच्याचमध्ये खोबरं परतून घेऊ. खोबरं छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे बारीक गॅसवरच भाजायचं आहे. इथे बघा, भाजून झालेलं आहे. मी गॅस बंद केला आहे आणि आता याला गार करून घ्यायचं आहे. इथे बघा, दहा मिनटं झालेले आहेत. खोबरं गार झाले, त्याच्यामध्ये रवा, साखर घालू, वेलची पूड आणि परतून घेतलेले काजू बदाम घालायचे.
आणि आता याला मिक्स करून घेऊ आणि हे सगळं गार झाल्यानंतर घालायचं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. हे बघा, सारण छान मिक्स झालेलं आहे आणि पीठ पण भिजलंय. आता पीठ हे पाच मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. हे जर घट्ट वाटत असेल पाण्याचा किंवा दुधाचा हात लावून छान मळून घ्यायचं आहे. इथे बघा, मी पाच मिनटं असंच मळून घेतलेलं आहे आणि पीठ एकदम असं मऊ झालेलं आहे. हे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत. इथे बघा, एवढे गोळे मी करून घेतलेला आहे आणि असंच लाटते. तुम्हाला जर मैदा लावून लाटायचं असेल तर लाटू शकता. इथे पारे लाटून तयार आहे. त्याच्यामध्ये सारण भरू. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं सारण भरून त्याला दूध लावून घेऊ. एका कडेने दूध लावायचं आहे आणि ह्याला आता बंद करून घ्यायचं आहे आणि चिरणीनं चिरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर करंजी मशीन असेल किंवा साचा वगैरे त्यानं केलं तरी चालतं. मी चिरणीनं चिरून घेते. आता ही करंजी बनवून तयार आहे. असे सगळे मी करंज्या करून घेते. ह्याला पीठ लावायची गरज नाही आहे, असंच लाटलं तरी होतात. तुम्हाला जर लाटायचं असेल मैदा लावून लाटू शकता. इथे बघा, तेल तापलेलं आहे. याच्यामध्ये एक गोळा सोडू. तेल तापले की नाही बघण्यासाठी ते गोळा वरती येत आहे. त्याच्यामध्ये सगळे करंज्या तळून घेऊ. दोन्ही बाजूनी असे गोल्डन कलरमध्ये तळून घ्यायचं आहे. तर हे परतून घेऊ. इथे बघा, करंजी तळून तयार आहे. आपण काढून घेऊ. करंजी बनवून तयार आहे. तुम्ही पण करून बघा. जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.